सभापती महोदय, मराठवाड्यातील जिल्हा परिषद शाळांचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. कितीतरी शाळांची वीज कापलेली आहे, जवळपास 1,500 शाळांची वीज कापलेली आहे
तुम्हाला बोलायचं?
आणि मागच्या 3 वर्षापासून वीज बिल भरलेलं नाही. शिक्षक पट्टी करून भरतात बिल. करोनानंतर शाळा बंद झाल्यानंतर वीज मंडळाकडून वीज कनेक्शन कापण्याचा सपाटाच लावला आहे सगळ्यांनी. आणि कोण आणि कधी भरायचे हा प्रश्न मुख्याध्यापकांसमोर आहे आज तरी. सभापती महोदय, ह्याच्यामध्ये उत्तरामध्ये असं म्हणलेलं आहे, विद्युत वितरित कंपनी 6 कोटी रुपये निधी वितरित करणार आहे. माझा प्रश्न एवढा आहे मॅडम, अजून किती शाळांची वीज बिल भरायची बाकी आहे आणि किती शाळांचे वीज बिल भरले, हा पहिला प्रश्न.
सभापती आली असतील तर विचारून घ्या ना ते विक्रम काळेंचं काय करायचं लक्षवेधीचं ते.
दुसरा प्रश्न असा आहे, या सगळ्या शाळांना व्यावसायिक दराने वीज बिल लावतात, तर सरकारला माझी विनंती आहे की घरगुती दराने वीज पुरवठा करण्यात यावा, याला तो आपण करणार का? आणि मराठवाड्यातील सर्व शाळांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प बसवावा असा एक प्रस्ताव मागे आला होता, त्याच्या बाबतीत काय झालं? हा झाला विजेचा प्रश्न. ताई, मराठवाड्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची एवढी वाईट अवस्था आहे, कितीतरी शाळा पडलेल्या आहेत, 60-60 70-70 वर्षापूर्वी शाळा आहेत, डीपीडीसीतून निधी मिळत नाही, सरकारकडून निधी मिळत नाही. आज माझ्याकडे ढोरेगाव नावाची शाळा आहे, मी 4 वर्षापूर्वी कलेक्टरला पत्र दिलं डीपीडीसीमधून तरतूद करा म्हणून, पूर्णपणे शाळा पडलेली आहे. आणि अशा सगळ्या शाळांची अवस्था बघता माझी विनंती अजून एक अशी आहे, विजेचा प्रश्न सोडून, की डीपीडीसीमधून तरी आपण याची तरतूद करावी. 2%, 4%, 5%, 10% कंपल्सरी ही रक्कम फक्त जिल्हा परिषद शाळांना नवीन खोल्या बांधकामासाठी व दुरुस्त करण्यासाठी वापरली जावी असा प्रस्ताव आपण देणार.
सन्माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदया, सन्माननीय सदस्यांनी शिक्षण विभागातल्या एका महत्त्वाच्या प्रश्नाला त्यांनी हात घातलाय, कारण ह्या जिल्हा परिषदच्या शाळा टिकल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला वीज तोडणी असेल किंवा इतर बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला वैयक्तिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण या ठिकाणी येणारी मुलं हे आपल्यासारख्या वर्गातून आलेली असतात आणि त्यामुळे मला ही अपेक्षा आहे की आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं पाहिजे. मागील काळामध्ये आम्ही पूर्ण लक्ष याच्यावरती दिलेलं आहे आणि तुम्ही बिलकुल प्रश्न बरोबर सांगितला की त्या ठिकाणी ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही होतो त्यावेळेला माहिती पडलं आम्हाला असं की वीज थकीत बिल जे आहे ते 6 कोटी आहे जे चालू वीज देयकाचे आहेत आणि कायमस्वरूपी जे आहे ते डिस्कनेक्टेडचं जवळपास मला वाटतं 5 कोटी 88 लाखचं बिल थकीत होतं. मागील वर्षी जो आम्हाला साधील मिळाला सभापती महोदया, त्याच्यामध्ये साधीलमध्ये 49 कोटी मिळाले, त्याच्यामधले जवळपास 6 कोटी जे आम्ही आहेत ते आम्ही जे बिल वीज थकीत बिल होतं ते देण्यासाठी आम्ही जे आहे ते 5 कोटी 88 लाख रुपये दिले.
या वर्षी सुद्धा आम्हाला पैसे मिळालेले आहेत साधीलच्या माध्यमातून आणि ते जवळपास जर बघितलं तर सभापती महोदय 34.50 कोटी इतके यावर्षी मिळालं. त्याच्यामधले 12 कोटी आपण जे भाड्याने इमारती आहेत जिल्हा परिषदच्या त्यांच्या भाड्यासाठी 12 कोटी आपण देत आहोत आणि उर्वरित जे पैसे आहेत ते आता हे जे वीज च्या बाबतीमध्ये तुम्ही जे म्हणताय आणि ही महत्वाची गोष्ट आहे, त्यामुळे त्याची बिल भरण्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हे पैसे देणार आहोत. त्यामुळे मी तुम्हाला एक निश्चित त्या सभागृहाच्या माध्यमातून करते की येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते हे बिल भरले जातील, कारण आमच्याकडे पैसे आहेत, आम्ही ते भरू. एक गोष्ट
शाळांचे वीज बिल भरायचे बाकी आहे.
सन्माननीय चव्हाण साहेब, आपण मंत्री महोदयांचं उत्तर झालं की नंतर विचारू देते ना मी, ते बोलत असताना नका मध्ये मध्ये विचारू तुम्ही, त्यांचं पूर्ण झालं की मग बोलायचं.
हा आम्ही माझ्याकडे जी माहिती आहे, नाही असू द्या, माझ्याकडे जी माहिती आहे ती राज्यामध्ये जवळपास 10,671 शाळा आहेत ज्याच्यामध्ये आता आपण पैसे दिलेले आहेत.
हा,
त्याच्यामधले मराठवाड्यामधल्या 8 जिल्ह्यामध्ये 2,657 शाळांमध्ये आपण पैसे भरलेले आहेत. आता उरलेल्या ज्या शाळा आहेत मराठवाड्याच्या त्याच्यामध्ये पैसे भरण्याची बाकी आहे. पण आम्ही तुम्हाला हेच सांगते की याच्या बाबतीमध्ये आता आमच्याकडे पैसे आहेत साधीलमध्ये, त्यामुळे सभापती महोदय यांचे पैसे त्या ठिकाणचे विजेचे पैसे दिले जातील. तुमचा दुसरा जो प्रश्न होता हा खूप महत्वाचा होता की कमर्शियल रेटने जे आहे ते वीज लावली जाते. त्या संदर्भामधली एक फाईल माननीय ऊर्जा मंत्र्यांकडे आम्ही पाठवलेली आहे की ते कमर्शियल पण नाही, रेसिडेन्शियल पण नाही, त्यांच्याकडे आणखीन एक नवीन पॉलिसी आलेली आहे, त्याच्यामध्ये इंडस्ट्री, त्याच्यामध्ये अजून सुद्धा कमी दराने वीज दिली जाते.
जाणाऱ्यांनी पण हात वर केलाय, जाणार मग त्यांनी हात वर केलाय, मग
तर ती फाईल माननीय ऊर्जा मंत्र्यांकडे आम्ही पाठवली, त्यांच्याशी आम्ही या विषयावर चर्चा करू आणि त्याला तो रेट दिला गेला पाहिजे, कारण हे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत.
नाही सांगितलं. आले सभापती,
खरं तर ग्रामपंचायतने सुद्धा सांगितलं की शेष निधीच्या म्हणजे 5% जो शेष निधी असतो त्याच्यामधून सुद्धा हे पैसे भरवले गेले पाहिजेत.
सभापतींनी थांबायला सांगितलं ना, मला तेच आता त्यांना विनंती केल्यावर
पण एक तुम्ही म्हणताय तो बरोबर आहे, कमर्शियल दिल्यामुळे तो खूप हाय रेट असतो. जर त्याला दुसरा आम्ही जर सांगितलं की इंडस्ट्री रेट किंवा त्याच्यापेक्षा खालचा जर काही करता आला तर ती फाईल आम्ही ऑलरेडी मूव्ह केलेली आहे.
जयंत राऊत आणि शशिकांत शिंदेनी सांगा जरा.
तिसरा तुम्ही सांगितलं की सौर ऊर्जेबाबत, त्याच्या बाबतीमध्ये मी माहिती घेते. आणि त्यांनी जो प्रश्न विचारला की डीपीडीसी, कारण आज आम्ही 3 या ठिकाणी मंत्री बसलेलो आहोत जे मराठवाड्याचे पालकमंत्री आहोत, हे 3 मराठवाड्याचे पालकमंत्री आहोत ना, ते मराठवाड्याबद्दल प्रश्न विचारते. हा नाही, बिलकुल त्यांच्याशी नाही, नाही तुम्ही डीपीडीसीच्या निधीबद्दल बोलताय, तुम्ही डीपीडीसीच्या निधीबद्दल नाही, बिलकुल बिलकुल नाही नाही नाही, ते बरोबर आहेत, ते डीपीडीसीच्या प्रश्नाच्या बाबतीत बोलतायत. हा बिलकुल प्रवीण भाऊ, तर डीपीडीसी मध्ये सुद्धा आम्ही फाईल वित्त विभागाला मूव्ह केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगतो आहोत की डीपीडीसी मधून सुद्धा काही निधी हा शाळांसाठी दिला गेला पाहिजे.
देणार आहे अभिजित वंजारी आहे, तुम्हाला देणार आहे, थोडं क्रमाने जाते सगळ्यांना
आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले पालकमंत्री, जसं मी सांगितलं की अशोक साहेब आहेत, बिलकुल बिलकुल आम्ही सांगितलं 7% निधी हा जो आहे हा जिल्हा परिषद शाळांसाठी रिपेअरिंगसाठी डीपीडीसी मध्ये सुद्धा ठेवला गेला पाहिजे, अशी आम्ही मागणी केली.
थांबा 5 मिनिटं, शेवटी देतो. चव्हाण साहेब, आग्रह नको, लक्ष
ज्याच्यामध्ये मग संरक्षण भिंत असेल, वर्ग असेल, लायब्ररी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, याचा आम्ही पूर्ण GR करून वित्त विभागाला सादर केले. आणि मला वाटतं माननीय वित्त विभाग त्याला मान्यता दिली तर डीपीडीसी मध्ये म्हणजे सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळांसाठी 7% निधी हा त्यासाठी राखीव राहील.
मंत्री महोदय, सन्माननीय ऊर्जा मंत्री महोदय सभागृहात आहेत, आपली इच्छा आणि तयारी असेल, मी बोलते थांबा जरा एक मिनिट, तर त्यांना त्याचं उत्तर देऊ दे, जेणेकरून या प्रश्नाला. हो, मी हेच बोलले ना शिंदे साहेब, आता तेच बोलले, त्यांची उभे राहत आहेत ते, त्यांची तयारी आहे मंत्री महोदयांची, आपण बोला.
केलेली आहे सभापती महोदय, आणि त्या विषयावरती आमची मी अभिजित भावना
सन्माननीय राऊत साहेब, ऊर्जा मंत्री महोदय.
माननीय शिक्षण मंत्र्यांनी या ठिकाणी यासंबंधी निवेदन केलेलं आहेच आणि जी मागणी या ठिकाणी मांडण्यात आली, निश्चितपणे मी त्याला तपासून घेतो आणि सकारात्मक कारवाई केली जाईल.
बसून बोलू नका.